मी हसलो रुसलो तिला काही फरक पडत नाही. मी हसलो रुसलो तिला काही फरक पडत नाही. मलाही तशी बुद्धी होऊ दे, मलाही तशी बुद्धी होऊ दे. मला तसं का जमत नाही? मलाही तशी बुद्धी होऊ दे, मला तसं का जमत नाही? प्रेम असतं गुलाबासारखं, सहजासहजी मिळत नाही. प्रेम असतं गुलाबासारखं, सहजासहजी मिळत नाही. आजूबाजूचे काटे अनेक, आजूबाजूचे काटे अनेक, टोचल्याशिवाय राहत नाही. आजूबाजूचे काटे अनेक, टोचल्याशिवाय राहत नाही. चुकीच्या वागण्याचा विचार केला असता, बुरा मत देखो तर तू समजला असता. चुकीच्या वागण्याचा विचार केला असता, बुरा मत देखो तर तू समजला असता. खाल्ली कानाखाली तर मग गप्प बसायचं, खाल्ली कानाखाली तर मग गप्प बसायचं. गड्या म्हणून म्हणतो, गड्या म्हणून म्हणतो, बघ सरळच बघायचं. गड्या म्हणून म्हणतो, बघ सरळच बघायचं. रात्रीच्या कोमल चांदण्यांप्रमाणे आहे तुझं मन, रात्रीच्या कोमल चांदण्यांप्रमाणे आहे तुझं मन. चंद्राच्या सौंदर्याची बरोबरी करणारे आहे सौंदर्य. रात्रीच्या कोमल चांदण्यांप्रमाणे आहे तुझं मन, चंद्राच्या सौंदर्याशी बरोबरी करणारे आहे सौंदर्य. फुलांवर उडणाऱ्या फुलपाखरासारखं तुझं जिणं, फुलांवर उडणाऱ्या फुलपाखरासारखं तुझं जिणं. या सगळ्यात मला आहे का ग कुठे स्थान? या सगळ्यात मला आहे का ग कुठे स्थान ग? स्थान ग, स्थान ग, स्थान ग, स्थान ग.